विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाज वसमत यांच्या वतीनं पश्चिम बंगाल येथे हिंदू समाजावर होणारा अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात भारत सरकार आणि राष्ट्रपती यांनी लक्ष देण्याची गरज असल्याबाबतचं निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलं.
विश्व हिंदू परिषद प्रखंड वसमत, जिल्हा हिंगोली याच्यातर्फे उपजिल्हाधिकारी वसमत यांना निवेदन आलेले आहे. पश्चिम बंगालमध्ये होणारा हिंदूवरील अत्याचार, अन्याय यांच्या विरुद्ध हा विश्व हिंदू परिषदेतर्फे निषेध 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 नोंदवण्यात येत आहे. विश्व हिंदू परिषद हा अन्याय अत्याचार अजिबात सहन करणार नाही.
यावेळी प्रखंड अध्यक्ष गणेश भाऊ काळे, गोरे सर, सोपान काका काळे, प्रकाश शहाणे, साईनाथ पतंगे, गिरीश देशमुख, मोरे सर, सुभाषराव भोपाळे, राम साबणे, देवानंद अण्णा, गोविंद घुसे, दत्ता लिंबाळकर, सुरेश मोरे, गणेश भालेराव, नागेश शंकेवार, कांतीलाल बोबडे साहेब महाराज, राजू डोडिया आदी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते सकल हिंदू समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसमतहून देवगिरी एक्सप्रेस न्यूज चॅनलसाठी नंदू परदेशी.